मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास, आनंद मनाला उधाण.
तर मित्रांनो नमस्कार, Gaurav Pawar Satarkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज आपण सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील बलवडी या गावी आलो आहोत. तर याचं निमित्त असं आहे की येत्या 23 तारखेला भव्य असं सरकार केसरी मैदान पर्व पहिले हे भरणार आहे. तर आज आपण या मैदानाची आयोजकांची मुलाखत घेण्यासाठी मैदानावर आलो आहोत. तर आपल्यासोबत आयोजक आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव पहिल्यांदा?
मी हर्षद गवळे.
बरं. तर सरकार केसरी ओपन मैदान पर्व पहिले, तर काय सांगाल या मैदानाबद्दल? पहिल्यांदा काय सांगाल, कशा निमित्त भरवलं आहे?
हे बलवडीचे ग्रामदैवत श्री भवानी मातेच्या यात्रेनिमित्त हे मैदान आयोजित केलेलं. मैदान आयोजित केलेले यात्रेनिमित्त त्याला लंपीमुळे बंदी आलती मध्ये, मग आता ते नव्या स्वरूपात डबल आम्ही चालू केलेलं आहे.
बरं. तर आपल्या मैदानाची बक्षिसाची संपूर्ण रूपरेषा कशी असणार आहे?
बक्षिसाची रूपरेषा, पहिलं बक्षीस 1 लाखापासून आहे, 75,000, 50, 35, 25, 15.
हां.
क्वार्टरचे फायनलचे बक्षीस असे आहेत की 1 नंबरला 8,000, 2ला 6, 3ला 5, 4ला 4, 5ला 3, 6ला 2 आणि 7ला 2.
बरं. तर आता हे सरकार केसरी पर्व पहिले, तर याचं घेण्यामागचा उद्देश काय नेमका?
सरकार केसरी पर्व पहिले म्हणजे आमचा एक सरकार ग्रुप म्हणून बलवडीत ग्रुप आहे आणि आमचे जे ग्रुपचे संस्थापक आहेत आदेश जाधव, ज्यांना आम्ही शेठ म्हणतो सगळे, त्यांचं एक स्वप्न होतं की बलवडे गावात एक मोठं असं मैदान आयोजित करावं आणि ते आपल्या ग्रुपच्या नावानं करावं.
बर.
त्यासाठी हा प्रयत्न.
नक्कीच. आणि आपल्या या मैदानात सर्वसाधारण फाटी किती असणार आहेत?
फाट्या 9 आहेत आणि 7 गट पळणार आहेत.
7 गट पळणार. आणि पल्ला किती आहे आपला?
पल्ला टोटल 1000 फूट आहे.
आणि फाटीमधील अंतर किती आहे?
14 फूट.
बरं. आता जे नंदींसाठी आता मैदानाच्या आजूबाजूला काही दुखापतग्रस्त होण्यासारखं ओढा, विहीर, नाले वगैरे असं काही आहे का?
नंदींना इजा होण्यासारखं असं इथे ओढा, नाला, विहीर वगैरे वगैरे काहीच नाही आणि तुम्ही ते आता व्हिडिओत बघालच.
हां, नक्कीच. ड्रोन व्ह्यूमध्ये पण आपण मित्रांनो बघू शकता की अतिशय सुंदर मैदान आहे. आणि झेंडा पंच म्हणून आपल्या मैदानात कोण उपस्थित असणार आहे?
धनोड बापू आहेत कोरेगावचे आणि कारव्याचे सुदर्शन माने म्हणून आहेत, दोन आहेत.
बरं. आणि समालोचक?
समालोचक मोरे सरकार आहेत, परत भारत गुरु एक आहेत.
सर्वसामान्य बैलगाडा मालक यांना या मैदानावर येण्यासाठी काय आव्हान कराल आपण?
आव्हान असेच की आम्ही नवीन एक संकल्पना चालू केलेली आहे, आम्हाला सर्वांची साथ द्या आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहा.
नक्कीच. आणि खऱ्या अर्थानं या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही एक बैलगाडी ड्रायव्हरसाठी एक मोठासं गिफ्ट ठेवलं आहे तर, आणि सुट्टी मेकरसाठी पण तुम्ही आता एक्स्ट्रा एक गिफ्ट ठेवलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मध्ये आपण जे पहिले मैदान आयोजित केलेलं त्यामध्ये फक्त ड्रायव्हरसाठीच 111 ग्राम चांदी आणि 1 ग्राम सोन्याचा मानाचा कडा होता.
हां. हं,
परत आणि ते मैदान कॅन्सल झालं आणि परत आणि नव्याने चालू करू म्हणून त्यात आम्ही एक प्लस पॉईंट ठेवला, जे सुट्टी मेकर पण असतात त्यांचा गुणगौरव व्हावा म्हणून दोन दोन बैलांचे दोन सुट्टी मेकर ह्या हिशोबाने 81 ग्रामचे त्यांनाही दोन कडे दिले जाणार आहेत मानाचे.
हं, हं, हं. म्हणजे दोन सुट्टी मेकरना कसं काय ही सूचना म्हणजे संकल्पना कशी काय सुचली तुम्हाला?
ना दोन कडे 81 ग्रामचे. संकल्पना हा कसा आहे, पैसे कमवतात माणसं, खर्चून जातात, पण मान सन्मान कुठेतरी शिल्लक राहावा म्हणून हे चालू केलेलं आहे.
हं. नक्कीच. आणि खऱ्या अर्थानं आता हे जे मैदान होतंय तर याची ऑनलाईन नोंदणी कधीपासून सुरू होणार आहे?
ऑनलाईन नोंदणी आता ताईंचं मैदान झाल्यानंतर 19 तारखेला चालू होणार आहे सकाळी आणि 22 तारखेला 2 वाजेपर्यंत राहणार आहे.
प्रवेश फी किती असणार आहे?
1000 रुपये.
1000 रुपये. तर आता मैदानाचं लोकेशन नक्की एक्झॅक्ट कुठं आहे?
मैदानाचं लोकेशन प्रॉपर खानापूरपासून थोडंच 2 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही कुठून जरी आला तरी इकडून विट्यावरून येऊ शकता, इकडून मायणी आहे, लेंगरा आहे, खाली आटपाडीतून येऊ शकता किंवा इकडून जत भागातून आला तर खानापूर आहे.
हं. नंदी पुढे पळून आल्यानंतर ना त्यांना दुखापतग्रस्त होण्यासाठी काही असे अडचण वगैरे आहे का? आणि पल्ला किती आहे पुढचा?
फाटीपासून म्हणजे निकाल रेषेपासून पुढे कमीत कमी 450 फूट रनिंग शिल्लक आहे नंदी थांबण्यासाठी आणि तिथून पुढे पण आहे भरपूर अंतर आहे.
हं.
असे दुखापतीसाठी विहीर ओढे नाले काय नाही तिथे.
बरं. आणि आता जे मैदान असलं की आवर्जून सर्व म्हणजे थोडक्यात हॉटेल्स वगैरे येतात, तर त्यांची सोय कुठे केली जाणार आहे काय?
त्यांची सोय इकडे आहे, भरपूर जागा आहे असा दिसली तिकडे.
बरं.
फक्त बैलांना कोणती अडचण होऊ नये ह्या हिशोबाने त्यांनी त्यांचे स्टॉल लावले ते चालतील.
हं. नक्कीच. आता मैदानाचं लाय लॉट हे कधी निघणार?
लाईव्ह लॉट हे दुपारी 22 तारखेला निघणार, दुपारी 2 वाजता. आणि आमचा प्रयत्न आहे की 5 वाजेपर्यंत लॉट पूर्णपणे जाहीर होत आहे.
आता लांबून येणाऱ्या नंदींसाठी काय सोय असणार आहे?
लांबून येणाऱ्या नंदींसाठी चाऱ्याची वगैरे सोय आपण करू.
जर आदल्या दिवशी मुक्कामी वगैरे आले तर?
पाण्याची सोय आहे. हा,
मुक्कामी वगैरे आले तर?
मुक्कामी जर आले तर त्यांनी आधी आयोजकांशी संपर्क साधावा, त्यांची पूर्णपणे जी सोय आहे ते आम्ही करू.
कारण तुमचं मैदान म्हणजे एक पारदर्शक मैदान दिसतंय, कारण बक्षिसांचं खरं आकर्षण आहे, त्यामुळे लांबून नंदी येणारच. म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, खूप लांबून नंदी येणार, तर त्यांना प्रवास खूप असतो, तर त्यांची काळजी आदल्या दिवशी जर आले तर कशी घेतली जाईल?
त्यांची काळजी जर त्यांनी आज लांबून आले ना, त्यांनी आयोजकांशी संपर्क करावा, त्यांची पूर्ण बैल बांधण्यापासून त्या चाऱ्या पाण्यापासून सोय केली जाईल.
बरं, आता महत्त्वाचं म्हणजे हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार का?
हो.
आणि ज्यावेळी सामना निकाल असेल त्यावेळी कसं असेल काय?
गटाला चाल दिली जाईल, पण सेमीला दोन्हीपैकी एक चिठ्ठी टाकून काढलं जाईल.
हां. तर दादा, आता आपण ड्रोन व्ह्यूमध्ये बघितलं तर मैदानाच्या मध्ये जरा रस्ता दिसतोय, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मध्ये रस्ता कसा आहे, इथं वस्तीची माणसं राहतात, त्यांची ती पाऊल वाट आहे आणि मैदाना दिवशी आपण ते पण कव्हर करणार आहोत सगळं.
हां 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 हां, नक्कीच. आणि आता मैदानाचा म्हणजे डावीला आणि उजवीला बॅरिगेट किती असणार काय?
350 फूट इकडे, 350 फूट इकडे बॅरिगेड राहणार आहे.
आणि आपलं जे लाईव्ह असणार ते लाईव्ह चित्रीकरण कुठे, कोणत्या चॅनल असणार?
P3 लाईव्हला चित्रीकरण.
एकंदरीत हा सरकार ग्रुप जो तुमचा आहे तो कधीपासून सक्रिय आहे?
हा गेले 3 वर्ष झालं सक्रिय आहे, पण बैलगाडी क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच आमची म्हणजे हे पहिलंच वर्ष आहे. आमचा ग्रुपचा संबंध तसा गाड्याशीच येतो, कारण की आमचा ग्रुप हा बैलगाडा संदर्भातच आहे. आमच्या गावची यात्रा असते म्हणजे चैत्र महिन्यामध्ये, त्यामध्ये आपला मानाचा गाडा असतो, त्याला बैल असतात आणि हा नाद आमच्या सर्व मुलांना लागलेला आहे पहिल्यापासून, बैल धरणं पळवणं, त्यामुळे बैला गाडी शर्यतीत आम्ही सहकार्य केलं.
हां, बरोबर. आता सुट्टीला साधारणतः गट किती खाली जातील अंदाजे?
सुट्टीला 5-5 किंवा 10 गट जातील, कारण की अंतर खूप खाली शिल्लक आहे.
आणि मैदान हे ज्या दिवशी 23 तारखेला चालू कधी वाजता होईल अंदाजे?
प्रयत्न तर करू सकाळ 8ला चालू करायचं लॉटच्या हिशोबाने.
बरं, आता समजा पावसाचं वातावरण बघता तुम्हाला या मैदानाचं काय वाटतंय?
आता मागील बाईट तुम्ही बघितली, जेव्हा पहिलं मैदान झालेलं तेव्हा पाऊस आलेला खूप, आणि मैदान असं किती जरी पाऊस आला, समजा एक दिवस पाऊस येऊन गेला तरी लगेच वाळून जाते, कारण की मुरमी रान आहे, ओराटीचा आहे, ते चिखल काय होत नाही, त्यामुळे पाऊस जरी आला तरी काही अडचण येणार नाही.
हम्म, हम्म. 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 बरोबर, नक्कीच नक्कीच.
आता दादा, जे बक्षीस तुम्ही देणार आहे त्यासोबत ढाली वगैरे असणार आहेत का?
बक्षिसासोबत ढाली पण आहेत आणि एक वेगळी संकल्पना आम्ही चालू केलेली आहे महाराष्ट्रात पहिल्यांदा की प्रत्येक बैलगाडी माल म्हणजे दोन बैल पैऱ्यात पळत असतात, नंबर एकच असतो आणि प्रत्येक टायमाला एकच ढाल असायची, पण ती त्या दोघांमध्ये भांडण लागायचं, बाबा मी नेऊ का तू नेऊ. ह्या हिशोबाने आम्ही काय केलं की प्रत्येक नंबरला दोन ढाली, म्हणजे जेणेकरून दोन्ही मालकाला एक एक आणि फायनलला पण आणि क्वार्टर फायनलला पण डबल ढाली.
नक्कीच. आणि फायनल लवकर होण्यासाठी काय प्रयत्न कराल?
वेळेत मैदान पार पाडण्याची आमची जबाबदारी राहील, जेणेकरून फायनल आहे उजेडात निघेल.
काय नाव आपलं?
सौरव गायकवाड.
तर काय सांगशील, सरकार केसरी पर्व पहिले ओपन मैदान, तर या मैदानाबद्दल काय सांगशील आणि गाडा मालकांना काय विनंती करशील?
गाडा मालकांना एकच विनंती आहे की सर्व गाडा मालकांनी उपस्थित राहावे.
नक्कीच. आता उर्मिला ताईंचा पण तू उल्लेख केलास, तर काय सांगशील, ताईंचं पण मैदान आहे आणि त्यानंतर सरकार केसरी मैदान आहे, तर ताईंचा आणि आपल्या मैदानाचा संबंध कसा येतोय काय?
ताई ह्या आमच्या गावचे लेक आहेत, जे या चिचाळीमध्ये दिलेले आहेत, त्यामुळे आमच्या गावचा आणि ताईंचा तसा जवळचा संबंध आहेत खूप.
म्हणजे ताईंच्या माहेरचं मैदान थोडक्यात.
माहेरचं मैदान आहे ताईंच्या.
नक्कीच. आता त्यांचं चिंचाळे केसरी मैदान पार पडते आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून तुमची लॉटची सुरुवात होणार आहे. आणि खास करून आता नंदींना कधी दुखापत वगैरे झाली तर त्या, आणि आता प्रेक्षक भरपूर असतात, तर प्रेक्षकांना दुखापत वगैरे झाली तर त्यासाठी ॲम्ब्युलन्सची सुविधा असणार आहे का?
हो, आमच्या गावची एक ॲम्ब्युलन्स आहे आणि तालुक्याकडून आपण एक ॲम्ब्युलन्स अरेंज केलेली आहे, जेणेकरून आणि नंदींसाठी जे टीम आहे डॉक्टरांची ती ते दिवसभर सक्रिय राहणार आहे.
म्हणजे नंदींसाठी जर इजा वगैरे झाली तर
आणि प्लस पॉईंट म्हणजे जे लंपीचं वॅक्सिनेशन आहे ते आम्ही करून घेणार आहोत, जेणेकरून एखादा बैल राहिला असेल तर ते आमच्या फाउंडेशनच्या तर्फे आपण मोफत वॅक्सिनेशन त्यांचं देणार आहोत करून.
हां हां आणि फिटनेस सर्टिफिकेटचं बद्दल?
हां, फिटनेस सर्टिफिकेट हे आमची मुलं प्रत्येक गाडा मालकाच्या दावणीला जाऊन घेतील आणि त्याची एकही प्रवेश फी घेतली जाणार नाही त्यांच्याकडून.
म्हणजे मैदानावर उपस्थितीत प्रत्येक इथं जाऊन त्याची फी तुम्ही घेणार नक्कीच मित्रांनो, एक चांगलं आयोजन आहे आणि युवा सर्व तरुण मंडळी आहेत.
घेतली जाईल, घेणार नाही.
नक्कीच सरकार केसरी पर्व पहिले ओपनचं मैदान हे पार पडतंय आणि नोंद ही 19 तारखेपासून सकाळी सुरू होणार आहे आणि 1000 रुपये बक्षीस, ही प्रवेश फी 1000 रुपये आहे. नक्कीच या मैदानाचा सर्वांनी आस्वाद घ्या. नक्कीच तुमच्या सर्व सरकार केसरी युवा तरुण मंडळींना खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला आणि नक्कीच एक चांगल्या पद्धतीने हे मैदान पार पडेल हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.